गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांडो बहिणू. काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हां, झालं असं. तर चला मला आज इकडे रानामध्ये आलो होतं आणि छान अशी हिरवी हिरवी गार हिवाळ्याच्या दिवसामध्ये आहे ना ही जी भाजी आहे हरभऱ्याची भाजी, लई म्हणजे लय मस्त लागती बघा खायला पण आणि तोडायला पण लय भारी वाटते, खरी गोष्ट सांगायची तर. मला चला दाजीने आम्ही गेलतो तर रानामध्ये तर तोडा, तुम्हाला काय सांगू लय ऊन लागलो हो, घामाघाम झाले हो, जरा शिकच भाजी तोडली तर. तर दाजी पण मला भाजी तोडू लागलेत. म्हणलं चला मी मस्त फ्राय भाजी केली मेथीची, आपल्या याची मेथीच्या भाजीने. इकडं मी सकाळी केला आहे आपल्या बेत आहे चिकनची भाजी आणि बाजरीच्या भाकरी, थोडा भात पण केला आहे. आणि सकाळी सकाळी आवरून सवरून सहीनं म्हणलं चला वावरामध्ये निघावा. तर तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका भावना बहिण. गरिबाचे पण व्हिडिओ बघा जा, नुसते तुम्हाला भांडणाचेच व्हिडिओ आवडत येतं असं नका करू राव, गरीबावर नका नाही करू होय. आणि हंडीमधलं मटणाचं कोड्यास आ काय सांगू तुम्हाला, मज्जाच वेगळी. पूर्ण व्हिडिओ बघा नक्कीच.
लवकर झाड त्या पलीकडे झाड नाही जरा. हा
तुम्ही झाडताय का? झाडताय तुम्ही?
एवढे डोळे वाचू नको, भे वाटायला बरं का, दोघं जाईल पत्ता घरामध्ये बरं का.
असं काय तरी होय. हा हा हे संसार केला नक्की काय म्हणते त्याला? हा झाडून घ्यायला तर ते पण झाडून घेऊ द्या ना तुम्हाला.
अरे मग नीट झाड त्या पलीकडे झाड ना, पलीकडे त्या चपलाकडे झाड ना तिकडे पलीकडे. हां हा बघ आता इथं कोण नाही बरं का, मग म्हणू नको मी हाणीन मग तुला. हां काय थांब जरा लावून घे, थांब जराशी, जराच लावून घे, थांब जराशी.
तुम्ही हाणता ना मला
हां
दाजी, मी तुम्हाला गॅरंटी देते, मी थोडी तुम्हाला म्हणते.
हे बघा गेल्या वर्षी तुरीत पाहिजे किती गेल्या वर्षी तुरई हे बघा. तर आता या तुरी आल्या तर हिला म्हणलं होतं अरे या तुरीचं डाळ बनव रे, कशाचं नाही नाही म्हणे, राहून द्या म्हणे दाजी, राहून दे इथं, राहून द्या राहून द्या म्हणून त्या तुरीला काय झालं, आता किडा लागलाय पहा.
नवीन नाटक करा म्हणून म्हणते मी तुम्हाला, संसार केला नक्की ना आणि चिरबट चिवडी ना.
हां आणि पायी नक्की संसार करायला चालली काय.
संसार केला नक्की ना चिरबट चिवडी.
हां त्या तुरीला किडा लागलाय पण ती डाळ नाही बनली, काय संसार केली.
हा मी संसार नाही केला तर दुसरी घेऊन यावत ना होय. हा इतक्या इतक्या वर झालं तुम्ही सगळं संसार करायला लागले, आज वीस तीस वर्ष झालं होय, पंचवीस सव्वीस वर्ष झालं असेल.
आता हे दिसन ना, हे साऱ्याला दिसन ना की तूर एक वर्षाची ही पाहिजे पाडली.
ते म्हणलं मला संसार नाही येत.
हम्म मग हे तूर काढून नाही आणली का ते?
अरे बाबा मी आहे म्हणून तुमचं असं शाबीत आहे, समजलं का?
अरे बाई मी आहे म्हणून तू ठीकच.
मी आहे म्हणून टिकले, नाही तर दुसरी असते तर गेली असती ना आपलं उदा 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 करीत.
हां टिकली नाहीस, दुसरीकडे असतीस तर पुरी हुकली असतीस तू.
उकली नसते मी, बरोबर होते मी.
इथं इथं टिकलीस मायापाशी.
हाव का हाव का, हे असे गावंढळ माणूस माझ्या पदरात पडलाय.
हां मायापाशी टिकलीस ना, दुसरीकडे काय माहिती आहे का?
तेच म्हणलं असला गावंढळ माणूस माझ्या पदरात गावंढळ माणूस.
फटके देते हुकली अशीच तिकडं जावं असं वावरामध्ये.
तेच म्हणलं उलट चांगली असते. डॉक्टरचं स्थळ आलं मला डॉक्टरचं, पण मग जे मायबाप आहेत का त्यांनी मला या अशा गावंढळ माणसाच्या नशिबी दिलंय का टाकून पदरात दिलं टाकून.
हा बऱ्याच लोक बऱ्याच लोकांना मार लावला असतो तो इन्सान देऊ बस कोणते बी.
हम्म
तू काय कमीच काय? हा नाही नाही लय चांगलीच बाई तू.
एवढी पण निर्लज्ज नाही.
हा
अहो काय पैसे दिले तर गोबा नीट नाटक तर करून घ्या. काय गोबा केला बघा हे हे असं असते काय?
आता हे गोव्या बघा आता आता काय झालंय, लाईट नव्हती मागं होती, आता उतरत त्याला काय करून घेऊ.
एक पत्तर माग एक पत्तर आत,
हो इकडे पा पाले पलीकडे
हे पत्र निघले,
तर ते रामजी राम रामजी काढून त्याला.
हे बघ निघले
अरे आहे का
पत्र निघले सगळे. आणि गोबा केला एक पत्र आत आणि एक पत्र बाहेर. असं असेल तुमच्या बापाने तुमच्या बापाने केला का गोबा होय? हा हा पैसे तर बरोबर घेतले ते निर्लज्ज लोकांनी. तुम्हाला बी एवढेच भेटतात सगळे. या माणसाला घराला बी एवढा माणूस भेटतोय, वावराला बी एवढा माणूस भेटतोय. हा अहो एवढं तर सोडा, घरी जर समजा काही कार्यक्रम असला जेवणाला सुद्धा बेवडा माणूस आणतोय हे माणूस. बेवड्याला बेवडेच भेटतात. आणि असं नस करून टाकले. नशीब एखादी बिल्डिंग नाही बांधली, नाही तर बिल्डिंगला बांधायला पण बेवडा आला आणि करून टाकावं सर, वाचून टाकावं.
बघ बघ तू आता काही बघशील. नव्या साला जरा चांगलं बोलायचं.
नव्या सालाचं चांगले बेळायचे.
थोडीशी दाताला काढावा.
हा दादा मी काढी ना का माय,
हां
मी काढी ना.
हे बघा आपली खिडकी बघ,
हा हे बघा खिडकी आपली, बघा खिडकी.
त्या खिडकीतून तिला पलीकडे ठेवले असं, म्हणजे हे इकडे तूर द्यायसाठी बघा.
हम्म
हे बघा तूर आपली पलीकडे
बोर आलेत का नाही काय माहिती बाबा.
दिसली का? बोर असेल तिकडं.
हो माय बोर आहेत का नाही? गेल्या वेळेस होते बोर, या वेळेस बोर नाही.
हे बघा तूर आहे बरं का आपली पूर्ण काढलेली. इकडे बे
लोकांनी हे पण काढली, पराठी पण काढली बघा ना.
या पांद्यामुळे दिसत नाही बरं का, ती लांबपर्यंत आहे तिकडे. आणि ते गहू पलीकडे गावामध्ये असेल भाजी बिजी चिल्याची.
जा चिलीच भाज्या चलता आपण.
भाजी असेल बोर असेल ते बघू जरा तिकडे जाऊन. थोडंसं काम केलं तर पहा काय ताण लागली आहे तिला.
नाजूक आहे मी,
नाजूक कली आहे का कली.
नाजूक भिजली उन्हाला निजली.
हां उन्हात गेलं तर होती सरी लाल,
हो ना तेच ना, त्याच्यामुळे तर उन्हात म्हणलं ना तर मग डोकं दुखतं.
अशी लाल होती, लाल लाल जिरी दिसती. काहून तरी हसायला तरी असं काय मला हे दाखवते काय? हे पलीकडे. हां
मंजुलिका,
आली का मुंजीला काय लगेच?
आम्ही मंजुलिका. दाजीला भेटेल माझ्या अंगातल्या मंजुलिका. कधी कधी रात्री विचारा येते मंजुलिका माझ्या अंगात, दाजी घेऊन पळतात मला.
चल बरं लवकर बघू तिथं.
लावून घेऊ का?
राहून दे, राहून दे, राहून दे उडस.
ठीक आहे, चल करा बंद.
बघू
ते दाजी आपल्या मित्रांना गुळवेल दाखवा बरं. गुळवेल कोणचा आहे तो?
तिथे खाली ना
मी असा मोबाईल धरला.
म्हणजे इकडे असं हातात धरून
बघा कसे कुत्ताडे लागलेत आहे का बघा, हे कुत्ताडेच बरं का, बघा कसे लागलेत. डबल माता कोणचे कुत्ताडे लागलेत तुला नसल्याला ताण. आमच्या गाव वावराकडे याला कुत्ताडे म्हणतात, लय लागते. तर
हे बघा असं वाटतं का रस्सी ती.
हे असं कसं आहे?
हां तेच राहतो गोळ्या.
हो
हा म्हणजे खालून वर जातो वरून खाली येते ती. त्यात ते वरून मुळी ती ती मुळी पलीकडे ती अशी जाऊन इकडे खाली आली ती.
असं आहे.
हे काही मोठी नाही दिसत का?
ही ही तर हे गुळवेल आहे.
हां
आणि मला एक एक दादाने मला कमेंट टाकली होती दोन तीन दिवसापूर्वी, मी लाईव्हला होते तर की ताई म्हणले की जे सांधेवात हे असतंय का त्याला एक हे म्हणले उपाय, हे गुळवेल आणि अजून एक काय म्हणजे उकळून प्यायचं म्हणे तर राहते म्हणे. त्याच्यामुळे म्हणलं दादा आमच्याकडे आहे गुळवेल म्हणलं वावरामध्ये, तर ले ते हा ते पण म्हणले म्हणजे लिंबाच्या झाडाचा पाहिजे म्हणे.
ते बी लिंबा झाडाला आहे. ते बघा लिंबा झाड इकडे
तर हे लिंबाच्या झाडाचा गुळवेल आहे बघा. हा दाजी
ज्याला कोणाला लागतो त्याने घेऊन जा विकत.
घेऊन जावं.
विकत नाही फुकटच नाही, नीट होत असलं सारंच.
हां हां दाजी स्टॉप करा आता उभं.